नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळे म्हणत होते यूट्यूबला व्लॉग टाका, तर यूट्यूबला आपण चालू केलेलं आहे आता. तुम्ही आता लाईक करा, शेअर करा, आपलं घरचं जे कॉन्टेंट असेल ते. आता आज आलो आहे वावरात चारा न्यायला, अं, कडब्याच्या पेंड्या आपल्या, काही विषय नाही. तर राहिल्या होत्या म्हणजे बऱ्याच वाहिल्या आपण आधी रील्सला म्हणजे इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकला, पण आता बऱ्याचशा राहिल्या, तर आता वाहून घेऊ राहिलो असं. हे काय लखून दे काम चालू आहे. या तुकड्यातला कडबा राहिला होता, आता दुसरा टेलर आहे इकडं अजून राहिलाय. आता व्हायचं काम चालू आहे. लखू शेटकडे जाऊ आपण. या पोराला ओळखी द्या तुम्ही, कमेंटमध्ये सांगा. लखू शेट काय म्हण नाही?
काही नाही आता.
काय नाही.
उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या म्हणून कडबा नाही राहिला.
तर उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या म्हणून कडबा न्यायला आलेली आहेत. आणि हे बाई टोक्याला टावेल गुंडाळूया. काका किती पॅन्ट आहे?
हा?
किती पॅन्ट आहे?
आता किती कोणी मोजीत बसन काय?
मोजीत नाही बसणार, पण मग किती असतील तरी?
असन दोन एक हजार रुपये.
दोन एक हजार पेंड्या काकांनी स्कीम दिलेली. लखून ते वरती दोघं, आम्ही दोघं खाली. आता गायांसाठी हाच चारा उन्हाळ्यासाठी म्हणजे जीवनदायी ठरणार आहे. म्हणजे कडब्याच्या ता चाऱ्यात अशी ताकद आहे का जी बाजरीच्या आणि कोणत्या चाऱ्यात नाही, म्हणजे नाही का मका बिका नाही त्याच्यात नाही असं. आता पेंडी बघा कशी. Vishal kadlag नाम तो सुना ही होगा. ए, धीरा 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 रे सुलताना. ए, आ. मित्रांनो आपण विहिरीतला गाळ काढलेला आहे. इकडं मागं विहीर आहे, इथं आपला कडबा हे करायचा. आणि बाबा इकडं पाट आहे आपला, म्हणजे इथंच आहे, जवळच आहे. तर आता विहिरीतला गाळ बराच काढलाय त्यांनी. विहिरीतला गाळ दाखवतो मग. किती काका म्हणते दहा अकरा फूट गाळ निघला. तर खूप जुनी विहीर आहे आपली. आता पाणी बिणी दाखवतो मग. इथं एवढा गाळ निघलाय म्हणजे ये ना माझ्या माहिती चार पाच टेलर गाळ असं जास्त असेल माझ्या माहिती, चार पाच टेलर नाही तर मग जास्त असं काय. आणि काका म्हणते आपण सेपरेट डीपी सुद्धा घेतली, म्हणजे विषय नाही डायरेक्ट. एवढा गाडी मोकार आहे तो, काय थोडा थिडका नाही. ही आपली विहीर आहे. काका म्हणते प्रायव्हेट डीपी. आता मोबाईल शहीद होऊ शकतो त्याच्यामुळं नको. खाली आता दिसणार नाही, पण हाय थोडं पाच दहा पाच एक फूट पाणी आहे का, पाणी कमी यंदा अवघड आहे.
कसा गाडी बा. आता पुढच्या पावसाळ्यात दणकेबाज पाणी राहणार, नुसतं पाणी नुसतं पाणी. ये बा आतमध्ये. काका म्हणते आपण सेपरेट डीपी घेतली, दाखवलेली डीपी. काका तरी म्हणते आहोन दाखव दाखव, काकांचं म्हणणं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि मजा करा. थांबू.